उठाय. सकाळ झाली, उठ. पप्पा उठले, मी उठले, उठ. उठाय. अरे उठ ना, चल ना म्हटल्यास आवर ना. हे राडा पडला सगळा, उचली मग. उठाय, चल. पप्पा उठले, मी उठलोय तरी उठत नाही. चल.
कंटाळा आलाय मला, झोपून दे ना.
काय कंटाळा आलाय असा का? आळस नुसतं आळस आळस. आम्ही उठे. आता मी चाललो झोपायला.
यार उठ उठाय, ऑफिसला जायला उशीर होतो मला.
झोपू द्या कडे. रात्री बी झोपून देत नाही, दिवसा झोपून देत नाही.
यावर ना, उठ ना, दहा वाजत आले, ऑफिसला जायचं मला. काय बाय, दहा वाजत आले तर तरी अजून झोपलेलीच आहे.
अहो गपची बसा गड्या.
हम्म. झोप झोप, झोपतच राहा, झोपण्यातच आयुष्य घाला. आळस, नुसता आळस. आळस हा माझा शत्रू आहे आणि तुझा मित्र. कड लागली आयुष्याची, कड लागली माझ्या. काही खरे नाही, शेवटी नशीब आपला, आपण तरी काय करणार आहे.
हा गपची बसा गड्या, जा गड्या. दुपारून या जेवायला.
काय पप्पा, झोपून द्या ना.
दिदे परत झोपली का? तिकडून उठून दिली, इकडे येऊन झोपली परत. उठ आवर, शाळेचा टाइम झालाय. चल आवर, दाद्याला बी उठव लवकर. होय, उठ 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 लवकर.
हा उरते पप्पा, थांबा.
होय, शाळेचा टाइम झाला, त्या मम्मीच नाका नादी लागू. होय,
झोपून पण देत नाही पप्पा.
चा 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 आवरून घे. होय, जा बाथरूमला पळ. ए उठ रे, अकरा वाजत आले. ते पाय घड्याळाकडे पाय, घड्याळाकडे पाय ना. ए घड्याळाकडे तर पाय.
कुठं अकरा वाजलेत, साडे दहाच वाजलेत अजून, थांबा. बाबा हे
माझ्यातला वकील खोटा बोलू शकतो, मी नाही. मी पहिलाही प्रामाणिक होतो, आजही प्रामाणिक आहे आणि पुढेही प्रामाणिक राहील. याची खात्री देता येणार नाही.
काय?
असं समजू नको.
हम्म. आता मी काय समजू घेतलं?
तू काय समजायचं? वकिलाचं वाक्य शहाण्या शहाण्यांना समजत नाही.
हा.
आणि तू धड येडी पण नाही आणि धड शहाणी पण नाही.
आ? असं का? काय? थांबा, तुमच्याकडे पाहतेच आता.
बोलल्यावर तेवढा राग येतो. आवरायचं नाही का घरातलं?
चला, मी आज आवरणारच नाही.
आता काही खरं दिसत नाही. आता बहुतेक स्वयंपाक सुद्धा मलाच करावा लागणार आहे. तर काय करू काय करू?
थांबा पप्पा, मी तुम्हाला कॉफी करून देते.
हं? दादा काय करतोय?
किंवा आंघोळीला चाललाय.
त्याला म्हणा आवर लवकर, शाळेचा टाइम झालाय.
हा दाद्या, आवर पटकन.
आज आता ताबडतोब लगेच झटपट स्वयंपाकच करून टाकतो मी. कशाचं काय करायचं आपल्याला, नाही जमायचं राव हे. हा हॅलो हॅलो, हा बोल ना. हा हा अच्छा, बरं बरं, काय चाललंय मग? बरं चाललंय का? अच्छा, काय काहीच अडचण नाही. नाही नाही, काळजी नाही करायची. काय झालं? अजिबात काळजी करू नको, मी आहे ना. अडचण कोणतीही असू दे अडचण, तू निम्म्या रात्री फोन कर, मी तयार आहे.
हा, निम्म्या रात्र कशाला बाई?
रडू नको, रडू नको, अरे रडू नको. मी येऊ का तिकडं?
हा. अयो.
येऊ का लगेच? रडू नको बरं. तुमचं नवरा बायकोचं पटत नसलं म्हणून काय झालं? एवढ्यानं रडायचं नसतं. मी आहे ना, मी आहे ना. रडू नको बरं, रडू नको, अजिबात रडू नको.
अगं बाई.
घाबरू नको, घाबरू नको तू, मी आहे ना. कोर्ट मॅटर झाला तरी काळजी करायची नाही, मी करून देईन अगदी व्यवस्थित सगळं. ठीक आहे, ठीक आहे, रडू नको बरं, शांत शांत हो बघू आधी. तिची काळजी नको करू, सोडून देऊ आपण तिला. सोडून देऊ म्हटलं ना, सोडून म्हणजे सोडून देऊ आपण तिला. हां, काळजी करू नको तू, सोडून देऊ आपण तिला. हां, घटस्फोट, आपण तिला घटस्फोट देऊन टाकू. मग तर झालं. अजिबात भागारा ते घाबरायचं काम नाही, ते घाबरायचं काम नाही. हा, मी आहे ना. घटस्फोट झाला समाज. अरे मी वकील आहे, वकील. माझ्यावर विश्वास आहे ना, मग माझ्या विश्वासावर भरोसा ठेवून वकिलाची चाल चाल. कसं तबल्याचा ताल आणि वकिलाची चाल सहज समजत नाही, ज्याला समजन त्याला समजन. हा, अजिबात काळजी करायची नाही, मी आहे ना. हा, मी आहे ना. चिंताही करायची नाही, काळजीही करायची नाही. घटस्फोट, घटस्फोट झाला मग तर बास ना.
अग बाई, मला घटस्फोट.
आणि लग्नाची तू अजिबात काळजी करायची नाही, आपण कोर्टातून लग्न करू, मग तर झालं बस का.
अग बाई, माझं आता काही उपयोग नाही राहिला.
अरे मग कोर्ट कशाला आहे? कोर्टातून होतं ना लग्न. बरं मला सांगतो, कोर्ट कशाला आहे? कोर्टातून लग्न करता येणार नाही का? मग
आता लय झालं गाड्या, आता विचारावंच लागत.
थोबाड बुडवून टाकेन मी. बघ, हा बघ, हा नादी लागायचं नाही आपल्या. बघ, अरे भरदार बॉडीचा गडी माणूस तू आणि बाई माणसासारखा रडतो. शोभायला पाहिजे तुला काहीतरी गोष्ट.
गडीमा गडीमा बोलत ते मला वाटलं बाई माणूस.
तू जरा धीटपणाने वागत जा रे, नुसतं बाई माणसासारखा मुळू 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 रडत असतो. हं? काही अडचण आली तर मला सांगायचं, सगळ्या गोष्टीवर सोल्युशन आहे आपल्याकडं, कळलं?
कळलं बाई, मला पण उगा संशय घेतला.
बरं ठेवू फोन? हां, कोर्टात ये मग. हां चालेल.
ओ सांगा ना, तुमच्यासाठी काय करू खायला?
खायला आज जेवणच वाटायला होती वाटतं.
उपास नका जाऊ बाई, मी आता स्वयंपाक करते, थांबा.
हम्म. हम्म. गुण आला राव, टॅलेंट, इनक्रेडिबल टॅलेंट. लागलं राव. मी कधीच कोणाच्या नादी लागत नाही, पण माझं असं आहे, मला नादी लागल्याशिवाय पण अजिबात जमत नाही.